नेहमीच्या चाकोरीच्या कोबीच्या वड्या करताना आपण बेसनाचा वापर करतो, परंतु आज आपण थालीपीठाच्या पिठाचा वापर केलेला आहे. भाजणीचं पीठ आज आपण घातलेलं आहे आणि अशा आपण कोबीबरोबर पालक घालून कोबी पालकाच्या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडेल. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. भरपूर विटामिनयुक्त कोबी आणि पालकाच्या वड्या करण्यासाठी आपण इथे अर्धा छोटा कोबी घेतलेला आहे आणि इथे पालकाची पावजुडी घेतलेली आहे. आपण त्यांना आता बारीक कापायचं आहे. कोबी कापून झाल्यानंतर आपण त्याला थोड्या वेळासाठी पाण्यात ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जी काही कीटकनाशकं वापरलेली असतात ती पाण्यातून निघून जावीत, म्हणून आपण त्याला थोड्या वेळासाठी पाण्यात ठेवणार आहोत. कोबी आपण जितका शक्य असेल तितका बारीक चिरायचा आहे. आपण ही कडा जर धरली तर आपल्याला बारीक चिरता येतो. त्यातूनही आपण त्याला इथून असा कट देऊन मधून आपण त्याला बारीक चिरू शकतो. पहा, कोबी इतका बारीक किंवा याहूनही आपण बारीक चिरू शकतो. पहा, इतका बारीक आपण चिरायचा आहे. आपण बाकीचा कोबी चिरून घेऊयात. आपण अर्धा तास कोबी पाण्यात ठेवून आता आपण त्याला चाळणीवर टाकलेला आहे, ज्याच्यामुळे त्याच्यातलं पाणी खाली निथळून जाईल. आता आपण जी पावजुडी पालक घेतलेला आहे त्याला आपण कापून घेऊयात. आपण पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पालकही आपण बारीक चिरून घ्यायचा आहे.
आता आपल्याला एक ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात 4 मोठ्या जाड्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या, मोठ्या हिरव्या मिरच्या आहेत, खूप तिखट असतात त्या घेतलेल्या आहेत. त्यात आपण अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत आणि पाव चमचा ओवा आपण हातावर चोळून टाकणार आहोत.
चला आता आपण ह्याला मिक्सरवर फिरवून घेऊया.
आता सर्व पदार्थ एकत्र करण्यासाठी आपण एक भांडं घ्यायचं आहे. त्यात आपण चिरलेला कोबी घालायचा आहे आणि आपण जो पालक चिरून घेतला होता तोही घालायचा आहे. या वड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे आपण यामध्ये नुसता कोबी घातलेला नाही, तर त्याबरोबर पालकही घातलेला आहे, त्यामुळे त्याचा पौष्टिकपणा अजूनच वाढलेला आहे. आपण यामध्ये जो ठेचा बनवला होता तो घालायचा आहे. ओवा, जिरे, लसणाचा एक सुंदर अरोमा घरभर पसरलेला आहे. या वड्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने नुसतं बेसन न वापरता यामध्ये थालीपीठाचं पीठ वापरणार आहोत. त्यामध्ये मसाले तर असतातच, तरीही आपण थोडेसे वरून घालूयात. यात आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. 1 चमचा धनेपूड घालणार आहोत. अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर टाकायची आहे. थोडासा हिंग टाकायचा आहे. पाव चमचा थोडा अधिक आपण हिंग टाकलेला आहे. यानंतर आपण इथे 1 कप थालीपीठाच्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, परंतु आपण ते सगळं एकदम टाकणार नाही आहोत. जसं लागेल तसं ते आपण घ्यायचं आहे. जितकी त्याची गरज आहे तितकंच आपण ते त्यामध्ये टाकणार आहोत. आपण आधी अर्धा कप त्यामध्ये पीठ टाकूयात. त्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची आहे.
आपण सर्व मिश्रण एकत्र करूयात, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येईल. आपण यामध्ये अजून थोडं भाजणीचं पीठ घालूयात. तुमच्याकडे जर थालीपीठाच्या भाजणीचं पीठ नसेल तर चकलीची भाजणी असेल तर चकलीच्या भाजणीचं पीठसुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. ती पण भाजणीच आहे. आपल्याला सर्व 1 कप पीठ लागलेलं आहे. यामध्ये पाणी घालायच्या आधी आपण मीठ घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालत आहोत. आता सर्व मिश्रण हाताने प्रथम एकत्र करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला पाण्याचा अंदाज येईल, कारण कोबीमध्ये पाणी असतं आणि आपण जेव्हा त्याला मिश्रण मिक्स करत असतो तेव्हा कोबीतलं पाणी बाहेर येतं. आपण जो ठेचा करून घेतला होता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते स्वच्छ करून त्याचं पाणी आपण पिठात पहिल्यांदा घालणार आहोत. सर्व मिश्रण आपण एकत्र करूयात. आपण हातानेच सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. त्या मिश्रणाचा गोळा झाला पाहिजे. मिश्रण सुकं राहता कामा नये. बघा, छान गोळा होतो आहे.
थालीपीठाच्या भाजणीचं पीठ करण्याकरता अर्धा कप ज्वारीचं पीठ, त्यात पाव कप बेसन, तसेच 2 चमचे तांदळाचं पीठ, त्यात थोडंसं जाड्या पोह्याचं पीठ आणि पाव कप गव्हाचं पीठ घालायचं आहे.
बघा, व्यवस्थित गोळा होतो आहे. आता आपण हे मिश्रण शिजवायला टाकू शकतो. आता आपण हे मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. इथे आपण एक ताटली घेतलेली आहे आणि आता त्याला गोडेतेल लावणार आहोत. आपण केलेलं मिश्रण ताटलीमध्ये टाकायचं आहे. आपल्याला हे मिश्रण उकडून घ्यायचं आहे. मी हे मिश्रण कुकरमध्ये उकडून घेणार आहे.
तुम्ही तुमच्या पद्धतीने उकडून घ्या. म्हणजे एका भांड्यात पाणी ठेवून त्यावर हे मिश्रण ठेवून उकडून घ्या. त्यासाठी मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनटं लागतील किंवा तुम्ही कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून उकडून घेऊ शकता. मी आपलं सहज सोपं कुकरमध्ये जो आपला नेहमीच लागत असतो त्यामध्ये उकडून घेणार आहे. चला तर हे मिश्रण आपण उकडून घेऊयात. ही प्लेट उकळायला कुकरमध्ये टाकण्याआधी मी त्यावर थोडेसे भाजलेले तीळ टाकत आहे, जेणेकरून त्याची चव अजूनच वाढेल. आपण हाताने तीळ टाकल्यानंतर मिश्रण थोडं वरून खालच्या दिशेने दाबायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खालच्या बाजूलाही तीळ लावू शकता. तुम्ही मिश्रण घालण्याआधी प्लेटमध्ये तीळ पसरून घ्या आणि नंतर त्यावर मिश्रण थापून घ्या. आपलं कुकरमध्ये कोबी आणि पालकाचं मिश्रण छान उकडून आलेलं आहे. आपण आता त्याचे तुकडे पाडूयात. त्यासाठी आधी आपण त्याच्या कडा सोडून घेऊ. आपण त्याला आता उलटं करूयात, म्हणजे ताटली उलटी करूयात. वा, छान आपलं मिश्रण मस्त उकडून आलेलं आहे. आपण त्याला परत उलटं करूयात. आता आपण त्याचे तुकडे करूयात.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही असं नुसतं उकडलेलं कोबीच्या वड्यासुद्धा खाऊ शकता, त्याही चवीला खूप छान लागतात. कारण आपण भाजणीचं त्यामध्ये बरेचशी पिठं आणि मसाले असतात, त्यामुळे हे मिश्रण तर खूपच छान लागतं. प्रथम आपण त्याला मधून कापूयात, ज्यामुळे वड्या एकसारख्या आकाराच्या होतील. तुम्ही एवढ्या मोठ्या वड्यासुद्धा ठेवू शकता किंवा आपण त्याचे अजून लहान तुकडे करू शकतो. पहा किती छान वडी तयार झालेली आहे. चला आता आपण ह्या वड्या तळायला घेऊयात. वड्या तळण्याकरता आपण कढईमध्ये गोडे तेल घेतलेलं आहे, ते गरमही झालेलं आहे. त्यात आपण वड्या टाकूयात. आपण तेल गरम झालं की नंतर गॅस स्लो करून वड्या तळायच्या आहेत. आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, आपण त्यांना आता बाहेर काढूयात.
आपल्या भाजणीच्या कोबी पालकाच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. त्या आपण स्वीट आणि स्पायसी सॉसबरोबर सर्व करत आहोत. आपण याबरोबर चहाही सर्व करत आहोत. चविष्ट, चवदार, भरपूर विटॅमिनयुक्त अशा या कोबी पालकाच्या वड्या. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. मस्त कुरकुरीत अशा या कोबी पालकाच्या वड्या चहाबरोबर खाण्यात एक वेगळीच मजा आहे. छान कुरकुरीत अशा या कोबी पालकाच्या वड्या.